Ganpati Bappa Morya. आनंद, उत्साह, थाटामाटामध्ये येणारा गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्याच मनाचा राजा आहे. या गणपती बाप्पाला विसर्जन करावं असं कोणालाच वाटत नाही, कारण की तो घेऊनच तितके आनंद आणि चैतन्य येत असतो. मात्र आपण ज्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे त्याचं एक दिवस आपल्याला विसर्जनसुद्धा करावंच लागतं. मनावरती दगड ठेवून सर्व गणेश भक्तांना हे विसर्जन करावं लागतं. लहान मुलांच्या तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. मात्र निसर्गाच्या नियमानुसार आणि धर्मशास्त्रानुसार आपल्याला ह्या सर्व गोष्टी ह्या कराव्याच लागतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती विसर्जन करत असताना कोणत्या नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे ते जाणून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जी उत्तरपूजा करणार आहात ती कशा पद्धतीनं करायची, कोणत्या मंत्रांचा तुम्हाला त्यावेळेस वापर करायचा आहे आणि जर तुमच्या घरामध्ये गर्भवती स्त्रिया असतील तर मग तुम्ही विसर्जन करायचं का, सुतक आलं तर मग तुम्ही कशा पद्धतीनं विसर्जन करायचं का करायचंच नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आत्ताच करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर सगळ्यात अगोदर सुरुवात करूया की हे गणपती विसर्जन नेमकं आहे तरी कधी. 1.5 दिवसांचा, 5 दिवसांचा, 7 दिवसांच्या अशा गणपती बाप्पांच्या वेळेनुसार ठरवलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जन तर झालेलंच आहे. आता राहिले आहेत ते आपले मानाचे 10 दिवसांचा गणपती. अनंत चतुर्दशीला आपण ह्या गणपती बाप्पांचं अतिशय आनंदामध्ये विसर्जन करत असतो, कारण की ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन निघालेले असतात, कारण त्यांना पुढच्या वर्षी पुन्हा यायचं असतं ना. तर ही अनंत चतुर्दशी ह्या वर्षी 6 सप्टेंबरला असणार आहे. तुम्ही जेव्हा विसर्जन करायचं आहे त्यासाठीची सकाळची शुभ वेळ हे तुम्हाला 7:36 ते 9:10 असणार आहे. लक्षात घ्या की जो कालावधी तुम्हाला सांगितलेला आहे त्या कालावधीमध्ये संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही विसर्जन करू शकता, मात्र दिलेल्या शुभ वेळेमध्येच ते विसर्जन आवर्जून करा. यासोबतच जर तुम्हाला दुपारी वेळ मिळाला तर दुपारी 12:17 ते 4:59 तुम्हाला हे विसर्जन करायचं आहे. यासोबतच जर तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर 6:33 ते 7:59 तुम्हाला हे विसर्जन करायचं आहे. यासोबतच रात्रीची शुभ वेळ ही तुम्हाला 9:25 ते 1:44 असणार आहे. या दिवशी 7 सप्टेंबरचा दिवस तुम्हाला सापडत आहे. रात्री 12 नंतर तुम्ही पहाटे 4:36 ते 6:02 दिनांक 7 सप्टेंबरला देखील तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन हे करू शकता. त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी तुम्हाला 6 व 7 सप्टेंबर असे 2 दिवस मिळत आहेत. घाई न करता अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये तुम्ही हे गणपती विसर्जन योग्य वेळेमध्ये अतिशय उत्साहामध्ये करू शकता.
आता ह्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे गणपती बाप्पांचं विसर्जन करत असताना उत्तरपूजा कशा पद्धतीनं करायची आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण बाप्पाला निरोप देत असताना उत्तरपूजा करण्याची प्रथा आणि परंपरा आहे. आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाला निरोप देत असताना कुळधर्म आणि कुळाचाराचा पूजना करण्यासह काही विधी करायचे असतात. देशामध्ये जे कोट्यावधी घर आहेत त्या प्रत्येकांच्या घरी ह्या गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं आणि 7 दिवस, 5 दिवस, 1.5 दिवसांचा ज्या गणपती बाप्पा आहेत त्यांची देखील याच पद्धतीनं उत्तरपूजा केली जाते. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून नेहमीप्रमाणे गणपती बाप्पांची षोडशोपचार आणि पंचोपचारानं पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला नवीन वस्त्र अर्पण करायचे आहेत. आचम्य श्री सिद्धिविनायक महागणपती प्रीत्यर्थम गंधादीप पंचोपचारे उत्तरपूजनम करिष्ये. महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदन समर्पयामि. अक्षतां हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. महागणपतये नमः. सिंदूरदुर्वाकुरान कालोद्भ पुष्पाणी च समर्पयामि. असे म्हणत तुम्ही गणपती बाप्पाला गंध, फुलं, अक्षता, हळद कुंकू, दुर्वा आणि शेंदूर हे उपचार व्हायचे आहे. श्री महागणपतये नमः. धूपं समर्पयामि. महागणपतये नमः. दीपं समर्पयामि. महागणपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. असं म्हणत तुम्ही गणपती बाप्पाला धूप, दीप ओवाळा व नंतर नैवेद्य दाखवा. कापूर लावून आरती करा आणि पूजेच्या शेवटी दिलेले मंत्रपुष्प आणि प्रार्थनेचा मंत्र म्हणा. एका कापडामध्ये तुम्हाला सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यायचे आहेत. या वस्तू त्या कापडामध्ये गुंडाळून गणपती बाप्पाच्या मूर्तीजवळ ठेवायच्या आहेत. जेव्हा तुम्ही विसर्जन करणार आहात तेव्हा गणपतीची मनोभावे आरती करा आणि त्यांचा जय जयकार करा. गणेशोत्सव काळामध्ये तुम्हाला अनावधानाने तुमच्याकडून काही जर चुका झाल्या असतील तर त्यासाठी क्षमायाचना करा. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्न वस्तू तुम्हाला त्या पाण्यामध्येच विसर्जित करायच्या आहेत. आता यानंतर तुम्ही निरोप देण्यापूर्वी मनापासून ही प्रार्थना करा आणि साकडं घाला की हे गणराया, मी आपल्या चरणांचा दास आहे. माझ्या आकलनानुसार आणि यथाशक्तीनुसार मी आणि माझ्या कुटुंबानं तुझी सेवा करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. जर हे सर्व करत असताना माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर माझ्या या अपराधांना क्षमा कर. सहपरिवार आमचं रक्षण कर आणि मला आपला दास बनव. माझ्या कुटुंबाचा परिहार करून माझ्या आणि माझ्या कुटुंबाला माझ्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये यश आणि लाभ मिळावा म्हणून तू सदैव तुझा आशीर्वाद आमच्यावरती कायम ठेव.
असं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. तो मी आता पुढीलप्रमाणे तुम्हाला सांगत आहे. अनेन कृत उत्तराधनेन तेन श्री भगवान सिद्धी विनायकः सांगः सपरिवार प्रियताम ओम तत्सत यातुं देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीं इष्टकामप्रसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. असा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पाला अक्षता अर्पण करा आणि पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडीशी पुढं सरकवून ठेवा आणि मग मूर्ती उचलून समुद्रामध्ये कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करा किंवा जर तुम्ही घरच्या घरी करणार आहात तर तुम्ही ज्या टाकीमध्ये टाकणार आहात त्या ठिकाणी विसर्जित करा. आणि जर तुम्ही घरच्या घरी हे विसर्जन करत असाल तर ज्या ठिकाणी ही मूर्ती विसर्जित केली आहे ते पाणी नंतर तुम्ही तुमच्या घराचे आसपास असलेल्या झाडांना वाहा. यावेळी काही ठिकाणी गणपतीच्या हातावरती दही आणि लाह्या देण्याची देखील परंपरा आहे. आता असं विसर्जन करत असताना तुमचे कुळधर्म कुळाचाराप्रमाणे तुम्ही कसा गणपती बाप्पाला निरोप द्यायचा असतो त्या पद्धतीने तुम्ही दिला तरी देखील चालेल. हे विसर्जन करत असताना तुम्हाला काही नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे, तरच गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न राहून आपल्याला आशीर्वाद देतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही विसर्जन करणार आहात त्यावेळेस गणपती बाप्पांचा चेहरा हा समोरच्या दिशेनं असावा. त्यांची पाठ पुढच्या दिशेला न करता चेहरा समोर आणि उत्साहात आपल्याला सर्वांना दिसेल अशा पद्धतीनं असावा. आपल्यासमोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबतच त्यांचं जे काही पूजा साहित्य आहे, ते काही निर्माल्य आहे किंवा इतर वस्तू आहेत त्या देखील विसर्जित करायला विसरू नका. गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटा आणि विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची मात्र नक्की काळजी घ्या. गणेश मूर्ती जेव्हा तुम्ही नेत आहात त्यावेळेस कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची मात्र योग्य आणि पुरेपूर काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. विसर्जित करण्याच्या अगोदरच त्या मूर्तीला भंग पडावा किंवा भाग पडावा अशी कोणतीही क्रिया किंवा घटना तुम्हाला करू द्यायची नाही. विसर्जन करत असताना तुम्हाला पाण्यामध्ये जाताना योग्य ती काळजी घ्या आणि 3 वेळा पाण्यामधून ही मूर्ती काढून मग चौथ्या वेळी तुम्ही त्याला विसर्जित करा. हे म्हणत असतानाच गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत तुम्ही जयघोष देखील करू शकता. गणेश विसर्जन करत असताना तुम्ही कोणतेही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका. ते सोडून तुम्ही अन्य इतरत्र कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान केलं तरी देखील चालेल.
जेव्हा तुम्ही हा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवणार आहात तेव्हा त्यांना नैवेद्य दाखवण्या अगोदर त्या नैवेद्याला उष्ट करू नका किंवा तुम्ही सेवन करू नका. लक्षात घ्या, अनंत चतुर्दशी हा खूप मोठा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी मांसाहार करणं पूर्णपणे टाळायचं आहे. आता ह्यानंतरच्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तुमच्या घरामध्ये जर गर्भवती स्त्री असेल तर तुम्ही हे विसर्जन करायचं का? तर लक्षात घ्या, ही गोष्ट तुमच्या ठिकाणी असलेल्या जे काही कुळधर्म आणि कुळाचार आहेत त्यावरती जास्त अवलंबून असते. शक्यतो बऱ्याच ठिकाणी आता अलीकडे गर्भवती स्त्रिया घरामध्ये असतील तरी देखील विसर्जन करतातच, कारण की आपण ह्या गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली असते आणि अशा मूर्तींचं आपल्याला उत्तरपूजन हे करावंच लागतं. जर तुमच्या ठिकाणी अशी गणपतीची मूर्ती जर घरामध्ये ठेवत असतील तर गर्भवती स्त्रीची डिलिव्हरी झाल्यानंतर त्याच्या पुढच्या वर्षी नवीन येणाऱ्या गणपती बाप्पासोबतच जुन्या गणपती बाप्पाचं देखील विसर्जन केलं जातं. जर तुमच्या इथं परंपरा असेल तर तुम्ही ह्या गणपतीची मूर्ती तुमच्याच घरामध्ये ठेवू शकता, अन्यथा जर विसर्जित करायचं असेल तर पूर्ण षोडशोपचार पूजा करून देखील तुम्ही ह्या गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जित करू शकता. मात्र आधुनिक काळानुसार जर सांगायचंच झालं तर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तरीही तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन हे करायचं आहे. आता यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला अचानकच जर सुतक आलं तर मग गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं की नाही? तर हो, अशा वेळी देखील तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हे करायचंच आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामधून असलेल्या आप्तेष्टांना किंवा पाहुणे मंडळींना बोलावून किंवा शेजारी असतील त्या व्यक्तींना बोलावून आणि तुमच्या शेजारी असलेल्या इतर छोट्या मित्रमैत्रिणींना बोलावून देखील तुम्ही हे गणपती विसर्जन करायचं आहे. तुम्हाला ज्यांना सुतक आहे त्या व्यक्तींना न बोलवता ते सोडून इतर कोणत्याही व्यक्तींना बोलावून तुम्ही हे सुतक नसलेल्या व्यक्तींकडून तुम्ही हे विसर्जन करून घेऊ शकता. जर तुम्हाला मासिक धर्म अशी कोणतीही अडचण असेल तर तरी देखील तुम्ही हे गणपती विसर्जन करायचं नाही, तर तुमच्या घरातील इतर अन्य व्यक्तींकडून तुम्ही हे गणपतीचं विसर्जन करू शकता. आशा करते की तुम्हाला आजच्या दिलेल्या माहितीमधून संपूर्ण माहिती अतिशय योग्य पद्धतीने मिळाली असेल. यामधून काही जरी अडचण राहिलेली असेल किंवा काही तुम्हाला आणखीन काही प्रश्न किंवा समस्या असतील तर त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मी त्या पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. मला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आणखीन काही माहिती हवी असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील अजिबातही विसरू नका. अनंत चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.